नमस्कार मित्रांनो, तत्वपर्णच्या जाऊ संकल्पनांच्या गावा या सदरात तुमचे पुन्हा एकदा स्वागत. या सदरात आज आपण एका नवीन संकल्पनेचा परिचय करून घेणार आहोत. या संकल्पनेचं नाव आहे निरपेक्ष नीतीशास्त्र, Absolute Ethics, एक सैद्धांतिक मांडणी. नैतिकता किंवा नीतीशास्त्र ही मानवाच्या वर्तनाचे मूल्यमापन करणारी शाखा आहे. या शाखेतून योग्य काय आणि अयोग्य काय हे ठरवले जाते. या निर्णयासाठी काही वेळा सापेक्ष निकष वापरले जातात, तर काही विचारवंत निरपेक्ष नीतीचे समर्थन करतात. त्यांच्या मते नीतीचे काही नियम असे असतात की जे कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही काळात आणि कोणत्याही समाजात खरेच असतात. यालाच निरपेक्ष नीतीशास्त्र असे म्हणतात. हर्बर्ट स्पेन्सर या विचारवंताने निरपेक्ष नीतीशास्त्राच्या संकल्पनेची मांडणी केलेली आहे. त्याच्या मते निरपेक्ष नीतीशास्त्र हे अशा आदर्श समाज रचनेत लागू होते जिथे प्रत्येक व्यक्ती नैतिकदृष्ट्या योग्य वर्तन करते आणि सर्व समाज संपूर्ण समतोल, सुख समृद्ध व संतुलित अवस्थेत असतो. निरपेक्ष नीतीशास्त्र म्हणजे काय? तर स्पेन्सरच्या मते निरपेक्ष नीतीशास्त्र हे केवळ सध्याच्या व्यावहारिक किंवा अपूर्ण समाज व्यवस्थेसाठी नाही, तर ते एका आदर्श विकसित समाजासाठी आहे. या आदर्श समाजात सर्व व्यक्तींचे वर्तन स्वतःहून नैतिक असते. या समाजात दुःख अस्तित्वातच राहत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती इतरांच्या हक्कांचा आदर करते, सहकार्य करते आणि कोणालाही इजा न करता आपले जीवन जगते. या ठिकाणी नीतिशास्त्र कोणत्या कृती योग्य आहे हे सांगते आणि त्या नियमांचे पालन प्रत्येकजण करत असतो. स्पेन्सरच्या मते अशा आदर्श समाजात जास्तीत जास्त व्यक्ती जास्तीत जास्त काळ जगतात आणि त्यांना जास्तीत जास्त आनंद प्राप्त होतो. स्पेन्सरच्या दृष्टिकोनात सुखाचे महत्त्व. स्पेन्सरचा दृष्टिकोन सुखवादी विचारसरणीच्या जवळचा आहे. त्याच्या मते नीतीचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे सर्वांच्या सुखाची वाढ. निरपेक्ष नीतीशास्त्र हे अशा नीती विचारांचे संकलन आहे की जे आदर्श समाजात संपूर्ण सुखाची प्राप्ती करू शकते. हा विचार असा मानतो की जर सर्वांनी योग्य नीती नियमांचे पालन केले तर व्यक्तींचे आयुष्य दीर्घ, सुरक्षित व आनंददायी होईल.
आजच्या समाजात निरपेक्ष नीतीचे स्थान. स्पेन्सरने स्पष्ट केले की सध्याचा समाज आदर्श नाही, त्यामुळे सध्या अंमलात असणारे नीतिनियम हे सापेक्ष रिलेटिव्ह इथिक्स प्रकारात येतात. हे नियम काही वेळा परिस्थितीनुसार बदलू शकतात, परंतु निरपेक्ष नीतीशास्त्र ही एक ध्येय स्थिती आहे, एक आदर्श जो भविष्यात साध्य करता येईल. त्यामुळे स्पेन्सर निरपेक्ष नीतीशास्त्राला एक आदर्श मार्गदर्शक तत्व मानतो. निष्कर्ष. निरपेक्ष नीतीशास्त्र ही अशी संकल्पना आहे की जिथे नैतिकतेचे नियम कालातीत, सार्वत्रिक आणि अटल असतात. हे नीतिशास्त्र भविष्यातील आदर्श समाजासाठी योग्य आहे, जिथे दुःख नाही, संघर्ष नाही आणि प्रत्येक व्यक्ती आपल्या नैतिक कर्तव्याची जाणीव ठेवून आचरण करते. हर्बर्ट स्पेन्सरच्या मते अशा समाजात व्यक्तींचे आयुष्य दीर्घ, आनंददायी आणि पूर्णतेकडे नेणारे असते. म्हणूनच निरपेक्ष नीतीशास्त्र हे सध्याच्या व्यावहारिक नियमांपेक्षा वरचढ असून माणसाच्या नैतिक उन्नतीसाठी एक आदर्श मार्गदर्शक तत्वविचार आहे. धन्यवाद.